नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही आठवड्यामध्ये आता जीवा आणि नंदिनी आता एकमेकांच्या रूम म्हणजे आपल्या रूममध्ये असतात. तेव्हा आता त्यांचा बेड तर एकच असतो, परंतु झोपायचं कसं हा प्रश्न त्यांना पडतो. तर आता जीवा नंदिनीला म्हणतो की हे बघ नंदिनी, आता आपल्या दोघांनासुद्धा झोपण्यासाठी बेड लागतो, परंतु आता आपण बाहेरसुद्धा झोपायला एकजण जाऊ शकत नाही, मग झोपायचं कसं? नंदिनी आता जीवाकडे पाहत असते. त्यानंतर आता पार्थ आणि काव्या यांच्यामध्ये सुद्धा तेच असतं, कारण त्या दोघांना सुद्धा झोपायला बेड हवा असतो. तेव्हा आता काव्यासुद्धा आता आपले कपडे जे काही आहे तर ते पांघरण्याचे कपडे घेऊन येते आणि पार्थला म्हणते की हे बघ पार्थ, माणूस म्हणून आपण एकमेकांचा आधार करतो, तर कुणा एकाला खाली झोप अशी त्याला झोपण्याची शिक्षा का द्यायची बरं? तेव्हा आता पार्थ हा काव्याकडे पाहत असतो. त्यानंतर आता इकडे जीवा हा नंदिनीला म्हणतो हे बघ, आपण लाईट लाईफ पार्टनर तर होऊ शकत नाही, परंतु एक चांगले होम पार्टनर तर आपण होऊ शकतो आणि एका बेडवर आपण झोपू शकतो. आणि आता जीवा मात्र आपल्यामध्ये एक शाल वगैरे टाकतो आणि त्यावर पिलो ठेवतो आणि दोघांनाही आता एकत्र झोपायचे असते. तेव्हा आता जीवा हा लगेच नंदिनीला विचारतो की तुला मंजूर आहे का? तर नंदिनी मात्र जीवाच्या हातामध्ये हात देऊन म्हणते की मंजूर आहे. त्यानंतर मात्र आता इकडे पार्थ आणि काव्याचं सुद्धा सेम टू सेम तसेच असते. आता पार्थ सुद्धा काव्याला म्हणत असतो की तुला मंजूर, तर काव्या लगेच आता पार्थच्या हातामध्ये हात देते आणि मंजूर आहे असं म्हणते. आता जीवा आणि नंदिनी मात्र अगदी मस्त एकाच बेडवर झोपतात आणि तिकडे पार्थ आणि काव्यासुद्धा आता तसेच झोपतात आणि एकमेकांच्याकडे बघत असतात. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.